विजय हात झालेला काय सांगाल म्हणजे हे विजय होणारच होता हे नक्कीच होत त्यात काय नवीन नवीन काय झालेलं नाही त्यात फक्त या तालुक्याला मी पहिल्या दिवशी सुद्धा अर्ज भरताना सांगितलं होतं या तालुक्याची निवडणूक इथून पुढच्या काळामध्ये जातीपातीवर होणार नाही या तालुक्यातली निवडणूक ह्या विकासाच्या कामावर इथनं पुढच्या काळात निवडणुका होतील हे आज लोकांनी जनतेने स्पष्ट करून दिले असं माझं स्पष्ट मत आहे निश्चित त्यांचं उत्तर त्यांना मिळालेलं आहे ना आता राज्यातली परिस्थिती आपण बघतोय आपण सगळं दोनशेच्या वर महा येतील शिरोळ तालुक्यातल्या तमाम जनतेला तर स्वाभिमानीला एवढं मत म्हणजे पूर्णपणे कमी पडलेलं स्वाभिमानीच्या उमेदवाराला काय कारण असेल याच स्वाभिमानी त्याने आत्मपरीक्षण करावं काय चुका झाल्या त्यांच्या हे साहेबांनी बोललेलं तिथे तुमच्याकडे आहेच ना रेकॉर्ड आहे प्रेसवाल्यांच्याकडे सारे पाटलांनी वारस कोणाला जाहीर केलं आणि ते लोकांनी सिद्ध केलं या निकालातून लोकांनी सिद्ध केलं तिथे मी नाही सिद्ध केलं 嗯，再来、mm.。